Rahaupdatenews.
जळगावात बेकायदेशीर गॅस साठ्यावर कारवाई, 50 भरलेले सिलेंडर जप्त, एकाला अटक. जळगाव MIDC पोलिसांची कारवाई. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील राजपूत गल्ली येथे बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडर साठवून विक्री करणाऱ्या किरण पाटील याच्या ठिकाणी MIDC पोलिसांनी छापा टाकून मोठा साठा जप्त केला. यावेळी 29 व्यावसायिक व 21 घरगुती असे एकूण 50 भरलेले आणि 3 रिकामे सिलेंडर तसेच प्रेशर मोटर पाईप, लोखंडी सॉकेट, इलेक्ट्रॉनिक पंप व वजन काटा असा एकूण 1,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. या प्रकरणी किरण पाटील याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस अशोक काळे, राजेंद्र कांडेकर, हेमंत जाधव, योगेश बारी, सिद्धेश्वर डापकर, योगेश घुगे यांनी सादर केली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे, पोलीस नरेंद्र मोरे हे करीत आहेत. तर MIDC police स्टेशनकडून जनतेस आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे अवैधरित्या गॅस रिफिलिंग किंवा विक्री कोणी करत असल्यास त्याची माहिती तात्काळ MIDC police स्टेशनला कळवावी. माहिती देणाऱ्या इसमाचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.